एक महत्त्वाची बातमी आहे, वाल्मीक कराडची प्रकृती बिघडल्याचं कळत आहे. जेलमध्येच वैद्यकीय पथकाकडून तपासणी करण्यात येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मीक कराड सध्या जेलमध्ये आहे आणि जेलमध्ये त्याची प्रकृती बिघडल्यानंतर आता वैद्यकीय पथकाकडून वाल्मीक कराडच्या तब्येतीची तपासणी देखील केली जात असल्याची माहिती मिळते. वाल्मीक कराडची प्रकृती जेलमध्ये बिघडल्याची माहिती आता समोर आली आहे. जेलमध्येच वैद्यकीय पथकाकडून वाल्मीक कराडच्या तब्येतीची तपासणी केली जात आहे. यापूर्वी देखील वाल्मीक कराडला पोटाशी संबंधित विकार झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं, त्यासाठी त्याला रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेलं होतं. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अशोक काळकुटे आपल्यासोबत आहेत. अशोक, काय अधिक माहिती?
सागर, संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य सूत्रधार वाल्मीक कराड हा बीडच्या जेलमध्ये आहे आणि त्याला यापूर्वी देखील पॅनिक अटॅक आलेले होते. मात्र आज दुपारनंतर त्याची प्रकृती खालावली आणि यानंतर वैद्यकीय पथकानं कारागृहातच त्याची तपासणी करून तिथेच त्याला उपचार दिल्यात. आवश्यकता वाटत नसल्यानं वैद्यकीय पथकाने ऍडमिट न करून घेता त्याला उपचार दिलेले आहेत. मात्र अशा पद्धतीने त्याची वारंवार प्रकृतीची जी कारणं आहेत किंवा ज्या तक्रारी आहेत त्या अनेक वेळा समोर येताना आपल्याला पाहायला मिळतंय. आज देखील 4 वाजता अशाच प्रकारची तक्रार त्याची समोर आल्याच्या नंतर तपासणी केली. यावेळी रक्तदाब वाढला होता आणि शुगर कमी झाल्याचं देखील वैद्यकीय पथकाकडून सांगण्यात आलंय. मात्र सध्या त्याला उपचार देण्यात आले असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं देखील सांगण्यात आलंय. सागर.
नक्कीच अशोक, धन्यवाद या माहितीसाठी.